आपण पाहताय लोकप्रिय न्यूज, सत्य असेल तेच दिसेल. सोलापूर महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक पंचवीस ब व क मधून शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार धनंजय कारंडे व शोभा चौगुले यांनी मतदार राजाकडे कौल मागितला आहे. समाजसेवा हीच ईश्वर सेवा मानून गेल्या अनेक वर्षांपासून कोणतीही अपेक्षा न ठेवता आपण समाजासाठी अविरत कार्य करत आलो असल्याचं कारंडे व चौगुले यांनी सांगितलं आहे. कला, क्रीडा, शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक व सांस्कृतिक उपक्रम हे केवळ कार्यक्रम नसून समाजाप्रती असलेली जबाबदारी समजून आपण नेहमी जनतेशी नाळ जोडून ठेवली असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. विविध उपक्रमांच्या माध्यमातून नागरिकांशी संवाद साधताना समाजातील अनेक प्रश्न व समस्या समोर आल्या. या समस्यांची जाणीव होत गेल्यानंच विकासापासून वंचित घटकांसाठी काम करण्याची प्रेरणा मिळाल्याचं कारंडे यांनी नमूद केलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या लोकशाहीच्या या उत्सवात एक सुशिक्षित, सुसंस्कृत, निष्कलंक व विनम्र उमेदवार म्हणून आपण मतदारांच्या सेवेसाठी पुढे आलो असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. साध्या कामगाराचा मुलगा असल्यानं गरिबीची जाण, सामान्य नागरिकांच्या वेदना समजण्याची क्षमता आपल्यात असल्याचा विश्वास व्यक्त करत जनतेच्या मनातील आवाज बदलण्याचा प्रयत्न आपण करणार असल्याचं कारंडे म्हणाले. प्रत्येक नागरिकाला सन्मानानं मूलभूत सुविधा मिळाव्यात, महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक तसेच वंचित घटकांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणणं हेच आपलं मुख्य ध्येय असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. पारदर्शक, जबाबदार व लोकाभिमुख प्रशासन देत स्वच्छ, सुरक्षित व खऱ्या अर्थानं स्मार्ट प्रभाग व स्मार्ट सोलापूर घडवण्यास प्राधान्य राहील, अशी हमीही उमेदवार धनंजय कारंडे व शोभा चौगुले यांनी मतदारांना दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.